नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
श्रीदेवी यांच्या मृत्यूबाबतच्या शंकांना अखेर पूर्णविराम. दुबईतल्या तपास यंत्रणेकडून केस बंद. बोनी कपूर यांना क्लीन चिट. अभिनेत्री श्रीदेवी यांचं पार्थिव आज रात्री उशिरापर्यंत मुंबईत येणार. श्रीदेवी मद्यसेवन करीत नव्हती, ही हत्या आहे, भाजप खासदार सुब्रमण्यम स्वामी यांचा आरोप. सांगली जिल्ह्यातील मिरजमध्ये म्युझिकल हाऊसच्या गोदामाला भीषण आग. लाखो रुपये किमतीच्या सतारी वाद्ये जळून खाक. तासगाव तालुक्यातील विसापूरमध्ये निष्ठुरतेचा कळस. निर्दयी पित्याने आईच्याच हाताने जबरदस्तीने 7 महिन्याच्या पोटच्या मुलाला संपवले. आणि सांगली अभयनगर येथे पाठलाग करून फर्निचरच्या दुकानात घुसून तरुणाचा धारदार शस्त्राने भोसकून खून, हल्लेखोर पसार. हेडलाईन्स प्रायोजक डॉक्टर रवींद्र आळी यांचे जत तालुक्यातील एकमेव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रिया केल्या जातील. उमा हॉस्पिटल कॅम्पस, जत, जिल्हा सांगली.